Bhannatmarathi katta या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण faskichi kahani ऐकणार आहोत. आवडली तर नक्की शेअर करा. कहाणी सोमवारची फसकीची. ऐका महादेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्यात एक गरीब सवाष्ण बाई राहत असे. तिनं आपलं श्रावण मास आला म्हणजे काय करावं? आपलं दर सोमवारी पहाटेच उठावं, स्नान करावं, पूजा घ्यावी, एक उपडा दुसरा उताणा, पसाभर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या देवळी जाऊन मनोभावे पूजा करावी. नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावे. उरले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून आपण घरी यावं. असे चारी सोमवारी तिने केले. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली. मनामध्ये समाधान पावली. पुढे उद्यापनाचे वेळी तिने देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठवली. काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि व्रताची समाप्ती केली. शंकराने तिला निरोप पाठवला, अजून तुला नंदीच्या सेवेचे फळ मिळाले नाही. माझ्या सेवेचे तर अद्याप देणंच आहे. पुढे शंकराने तिला अपार देणं दिलं. तर जसा तिला विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.